उकडीचा मोदक एकदा करायला जमला की त्यात वेगवेगळ्या चवीचेही मोदक करता येतात. आज मी तुम्हाला माझे आवडते गुलकंद मोदक कसे करायचे ते दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला हे मोदक खूप सुंदर लागतात. चला बघूया कसे करायचे. नमस्कार, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. नेहमीच्या उकडीच्या मोदकाच्या साहित्याशिवाय आपल्याला फक्त गुलकंद आणि थोडा रंग यासाठी लागणार आहे. आपण आधी सारण करून घेऊ. कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये दोन वाट्या खवलेला ओला नारळ घालू. पाऊण वाटी तयार गुलकंद आणि पाव वाटी साखर घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हा मी घरी केलेला गुलकंद आहे. या फुलांना खूप छान सुगंध आहे, त्यामुळे सारणात काही इसेन्स घालायला लागणार नाही. सगळं व्यवस्थित एकत्र झालंय. आपण झाकण ठेवून मिश्रण मंद गॅसवर शिजायला ठेवूया. अधूनमधून ढवळत राहू. हे बघा, यातली साखर विरघळून पाक तयार झालाय आणि त्याला उकळीही आली आहे. आता यात एखादा टेबलस्पून तांदूळ पिठी घालून आधी वरच्यावर मिक्स करू, नंतर सगळं सारण ढवळून घेऊ. अशी तांदूळ पिठी घातल्यामुळे मोदक शिजताना त्याला पाणी सुटत नाही. किंचित खाण्याचा गुलाबी रंग घालू. हे कास्ट आयर्नचं लहानसं पॅन माझं खूप आवडतं आहे. यात कोणताही पदार्थ छान खमंग होतो आणि पदार्थ पटकन पॅनला लागतही नाही. मी खाण्याचा कृत्रिम रंग असा अगदी क्वचित वापरते. आज माझ्याकडे बीटपासून केलेला नैसर्गिक रंग नव्हता, त्यामुळे आज मी हा रंग वापरलाय. झाकण ठेवून सारण शिजू देऊया. आता यातलं पाणी आटून मिश्रण छान एकजीव झालंय. हे बघा किती छान रंग आलाय. आपण गॅस बंद करू. आता आपण मोदकासाठी उकड करू. उकड करण्यासाठी या साहित्याशिवाय फक्त एक पदार्थ आपल्याला लागणार आहे. जाडबुडाच्या पॅनमध्ये पाऊण वाटी पाणी घालू. ज्या वाटीनी आपण पिठी घेतली आहे त्याच वाटीनी आपण पाणी मोजलंय. यात अर्धा पाऊण टीस्पून साखर घालू. थोडंसं मीठ घालू. थोडं ढवळून त्यात अर्धा टीस्पून तूप घालू. पाव कप दूध आणि थोडा खाण्याचा रंग घालून मिक्स करत राहू. एक वाटी तांदूळ पिठी घालून भराभर ढवळून घेऊ. आपण मंद गॅसवर उकड करतोय. हे बघा, उकडीला किती सुंदर रंग आलाय. मोजून एक दोन मिनिटं ढवळल्यावर झाकण ठेवून परत एक दोन मिनिटं उकड शिजू देऊया. दोन मिनिटांनी गॅस बंद केल्यावरही उकड तशीच झाकून ठेवू. उकड यावेळी फार जास्त शिजू देण्याची गरज नसते. पाच मिनिटांनी तयार उकड तूप लावलेल्या परातीत काढू. भांड्यांच्या बुडाला तूप लावून त्याच्या मदतीने उकड मळून घेऊ.
उकड गरम असताना अशी लगेच मळली की छान मऊसूत होते. थोडी कोमट झाल्यावर हाताला तूप लावून उकड खूप मळून घेऊ. बघा उकड किती मऊसूत झाली आहे. मळताना उकड अशी हाताला मऊ लागली आणि हाताला किंवा परातीला फारशी चिकटली नाही म्हणजे ती परफेक्ट झाली असं समजायचं. हे बघा कसा गोड गोंडस दिसतोय उकडीचा उंडा. आता याचे छोटे छोटे उंडे करून परत भरपूर मळून गोल करून घेऊ. उकडीवर ओला नॅपकिन घालू, यामुळे उकड कोरडी होत नाही. प्रत्येक मोदक करताना गोळा परत मळून घ्यायचा म्हणजे मोदक एकसंध होतो. मोदक करण्यापूर्वी हात स्वच्छ धुवून त्याला हलकंसं तूप लावून घ्या. गोळा एकीकडून निमुळता करून घेऊ. निमुळती बाजू खाली करून दोन्ही बोटांनी उंडा फिरवत फिरवत उकडीची जास्तीत जास्त पातळ वाटी करून घेऊ. वाटी जेवढी खोल आणि एकसारखी पातळ होईल तेवढा मोदक छान होतो. आता दोन बोटांनी वाटीला चुण्या घालून घेऊ. गुलकंद मोदक मी नेहमीपेक्षा लहान करते. आवडीप्रमाणे तुम्ही नेहमीसारखा मोठा मोदक करू शकता. अर्ध्या चुण्या घालून झाल्यावर त्यात तयार सारण भरून परत बाकीच्या चुण्या करून घेऊ. ते झाल्यावर एका हाताने मोदक फिरवत दुसऱ्या हाताने चुण्या जवळ आणत जाऊ. चुण्या एकत्र आल्यावर नाक दाबून वर घेऊ. जास्तीची उकड काढून टाकू. हे बघा आपला गोड गुलाबी मोदक तयार आहे. तयार मोदक ओल्या कापडाखाली ठेवत जाऊ. वाटीत आधी सारण भरून नंतर चुण्या घेऊनही मोदक करता येतात. आवडीप्रमाणे पाहिजे त्या पद्धतीने मोदक वळू शकता. एक छोटीशी करंजी करून घेऊ. मोदकाबरोबर एखादी करंजी आणि करंज्यांबरोबर एखादा तरी मोदक करण्याची पद्धत असते, ती मी पाळते. आपले मोदक वळून तयार आहेत. एवढ्या प्रमाणात सहा सात छोट्या आकाराचे मोदक तयार झालेत. पॅनमध्ये खाली पाणी घालून त्यावर जाळीची लंगडी ठेवू. त्यात ओला केलेला पातळ कॉटनचा नॅपकिन ठेवू. त्यावर एक एक मोदक पाण्यात बुडवून ठेवू. मोदक शिजल्यावर थोडे फुगतात म्हणून मोदक दूरदूरच ठेवू. आता झाकण ठेवून मध्यम गॅसवर बारा तेरा मिनिटं मोदक शिजू देऊया. आपण मोदक वाफवायला ठेवले होते त्याला बारा तेरा मिनिटं झाली आहेत. हे बघा मोदक छान चकचकीत दिसत आहेत. आता गॅस बंद करून अजून पाच मिनिट मोदक असेच राहू देऊया. पाच मिनिटं झाली आहेत. आपण पाण्याच्या हाताने मोदक प्लेटमध्ये काढू. हे बघा मऊ लुसलुशीत आणि सुंदर चवीचे उकडीचे गुलकंद मोदक तयार आहेत. उकडीचे गुलकंद मोदक परफेक्ट व्हावेत म्हणून या काही खास Kanchan Bapat रेसिपीजच्या टिप्स लक्षात ठेवा. सारणासाठी किसलेला नारळ न वापरता खवलेला नारळ वापरा, त्यामुळे सारण छान मिळून येतं. गुलकंद छान वासाचा नसेल तर सारणात थोडं गुलाब पाणी किंवा रोज इसेन्स वापरा.
सारणात एखादा टेबलस्पून तांदूळ पिठी वापरा, त्यामुळे सारणाला पाणी सुटत नाही. पारीसाठी उकड करताना मध्यम जुन्या सुवासिक तांदूळाची ताजी पिठी वापरा. एक वाटी पिठीसाठी पाऊण वाटी पाणी, पाव वाटी दूध आणि थोडं तूप किंवा लोणी वापरलं तर छान मऊसूत उकड तयार होते. उकड करण्याचं प्रमाण आणि पद्धत तंतोतंत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच घ्या. पाण्याला उकळी येईल असं वाटलं की लगेच पिठी घालून भराभर ढवळा. उकड दोन तीन मिनिटांपेक्षा जास्त वेळ शिजवू नका. बंद गॅसवर दोन तीन मिनिटं तरी उकड तशीच राहू द्या. उकड गरम असतानाच मळायला सुरुवात करा. भरपूर मळलेली उकड छान मऊसूत होते आणि राहते. उकड करण्यासाठी फार जास्त तूप, तेल, लोणी वापरलं तर त्याला पिवळसर रंग येतो आणि मोदकाला तडेही जाऊ शकतात. मोदक करण्यापूर्वी हात अगदी स्वच्छ असू द्या. मोदक वाफवण्यापूर्वी पाण्यात बुडवून घ्या. मोदक तयार होत असताना ओल्या कापडाखाली ठेवा. या पद्धतीने उकडीचे साधे मोदकही करता येतील. फक्त सारणात गुलकंदाऐवजी एकूण एक वाटी साखर घाला. या रेसिपीने मोदक करा आणि मला सांगा ते कसे झाले. मोदक करताना तुम्हाला काहीही शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. मी जास्तीत जास्त लवकर त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!